अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी आणली आहे. आता बघा, आपण सर्वजण उद्या आहे कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंतीच्या निमित्ताने भरपूर जणांच्याकडनं आपण माहिती घेतो आहोत. केंद्रात आपल्याला बऱ्याचशा माहिती सांगतायत आणि त्याचबरोबर आपल्याला कुठला नैवेद्य करायचा आहे, काय म्हणायचं आहे, काय करायचं आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, सगळ्या गोष्टी आपण इथे बघत आहोत, ऐकत आहोत आणि त्यानुसार आपली उद्याची तयारी सुद्धा आपण करत आहोत. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना, मीही सांगते तुम्हाला, बऱ्याचशा जणांना अजूनही हे माहिती नाहीये की कालभैरव देव हे कोण आहेत. बऱ्याचशा जणांना कालभैरव देवांच्या बद्दलची माहिती सुद्धा माहिती नाहीये. कालभैरव देव किंवा भैरवनाथ हे कोण आहेत याबद्दल सुद्धा बऱ्याचशा जणांना माहिती नाहीये. तर आपण आज याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया, कारण कसं असतं ना, आपण ज्या देवाबद्दलची उपासना करतो, ज्या देवाबद्दलची पूजा करतो, आपल्याला जे सगळ्या संकटातनं बाहेर काढणार आहेत त्यांच्यासाठी आपण ज्या गोष्टी करतो त्यांच्याबद्दलची थोडीशी माहिती आपल्याकडे असायलाच हवी. जसं आपण महालक्ष्मी मातेची, शिवशंकराची, ब्रह्मा, विष्णू, महेश सर्वांची माहिती आपल्याकडे आहे आणि त्याचबरोबर कोणाचा जन्म कसा झाला, काय झाला, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. पण त्याचबरोबर कालभैरवांच्या बद्दल बऱ्याचशा जणांना माहिती नाहीये आणि त्याबद्दलची माहिती आज खूप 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 अचूक माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण असेच अजून 2-4 व्हिडिओ आहेत, त्यासाठी मी त्यामध्ये तुम्हाला कालभैरवाची पूर्ण महिमा सांगणार आहे आणि त्या महिमेमध्ये भाग 1, भाग 2 म्हणजे त्यामध्ये त्यांचा जन्म कसा झाला, ते कसे म्हणजे तो रूप, तो अवतार कसा प्रकट झाला आणि त्याचबरोबर त्यांची तीर्थक्षेत्र कुठं कुठं आहेत, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या ठिकाणी जागृत ठिकाणी आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण ह्यावर माहिती घेणार आहोत. तर चला बघूया. सगळ्यात पहिले महत्त्वाचं, कालभैरव ह्यावर एक यांचा जन्म कसा झाला किंवा हे प्रकट कसे झाले, प्रकट नाही म्हणणार, ह्यांचा जन्मच आपण म्हणूया कसा झाला, याबद्दल तुम्हाला मी एक कथा आहे आणि ती कथा मी तुम्हाला सांगते. त्याआधी तुम्हाला आधी आपण कालभैरवांना नमस्कार करूया. रुंडमाळांनी शोभिवंत, ज्यांच्या नेत्रातून अग्निज्वाला निघत आहेत, ज्यांच्या हातामध्ये कपाल आहे आणि जो अतिशय उग्र आहे, उग्र देवता कालभैरव यांना उग्र देवता म्हटलं जातं. अशा श्री कालभैरवाला मी नमस्कार करते. एकदा अगस्त्य ऋषींनी कार्तिकेय स्वामींना विचारले की 33 कोटी देव आहेत, ते स्वतःला श्रेष्ठ समजतात. गाणपत्य म्हणती गणपती म्हणजे, शाक्त म्हणती महाशक्ती, स्मार्त म्हणती पशुपती, वैष्णव म्हणती श्री विष्णू. त्यामुळे सामान्य माणसाची मती गुंग होते. म्हणजे ह्यांना हे म्हणलं जातं असं मी तुम्हाला सांगितलं इथे. त्यावेळी कार्तिकेय स्वामींनी पुढील कथा सांगितली. मग त्यांनी विचारलं की 33 कोटी देव हे स्वतःला श्रेष्ठ समजतात, तर त्यातले सर्वात श्रेष्ठ देव जे आहे ते कोणते आहे, काय आहे? तर त्याबद्दलची जी कथा आहे ती कार्तिक स्वामींनी पुढे अशी सांगितली की सुमेरू पर्वतावर सर्व देव व ऋषीमुनी जमले असताना त्यांनी ब्रह्मदेवाला देवांमध्ये श्रेष्ठ कोण असा प्रश्न विचारला. तेव्हा ब्रह्मदेवाने देवांमध्ये सर्वश्रेष्ठ मीच आहे असं कारण सांगून मी सर्व सृष्टी निर्माण केली आहे असे सांगितले. भगवान श्री विष्णू म्हणाले ह्यावर, मी विश्वाचा पालन करता व सृष्टीचा नियंता आहे, म्हणूनच मी श्रेष्ठ आहे. त्यावेळी दोघांनी वेदांना विचारायचे ठरविले. चारही वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांनी सांगितले की सर्व देवांमध्ये श्रेष्ठ भगवान शंकर आहेत. हे वेदांचे उत्तर ऐकून ब्रह्मदेव व भगवान विष्णू भगवान यांना हे शिवाची निंदा करू लागले. तेव्हा भगवान शंकराच्या क्रोधांमुळे भैरव उत्पन्न झाला. त्याला कालभैरव, अमर्दक, पापरक्षण, कालराज अशी नावे दिली आहेत. भैरवाने उत्पन्न झाल्याबरोबर विशाल रूप धारण केला. त्यानंतर आपल्या डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक तोडले. ब्रह्मदेवाचे क्षणातच डोळे उघडले व श्री विष्णूंनी चुकलो चुकलो म्हणून भैरवस्तुती केली. दोघांनाही सत्य ज्ञान झाले. भगवान शंकराची निंदा ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुखाने केली म्हणून भैरवाने, म्हणजे बघा भैरवनाथ आणि कालभैरव, भैरवाने त्याचे पाचवे मस्तक तोडले. त्यावेळी भगवान शंकरांनी सांगितले की kalbhairav हा माझा अंशावतार असून आपले अज्ञान दूर करण्यासाठीच मी हा अवतार घेतला आहे. म्हणजे कोणालाही अज्ञान झाला असेल, कोणालाही आपण म्हणतो ना की अशा गोष्टीची माहिती ज्यामध्ये त्याला स्वतःला सुचत नाही, त्यासाठी त्याला नीट आपण म्हणतो ना, आपण जागेवर आणण्यासाठी कालभैरवाचा जो आहे त्यांचा उत्पन्न, त्यांचा अवतार हा घेतला गेलेला आहे. त्या घटनेने ब्रह्मदेव व विष्णू यांचा जो गर्व होता तो नाहीसा झाला. त्यानंतर ब्रह्महत्या, आता एक मुख त्यांचा जो त्यांच्या हाताने तोडला गेला होता, त्या हत्येच्या पातकासाठी त्यांनी काशी क्षेत्री निवारण केले. आता त्या काशी क्षेत्री कसे निवारण केले याबद्दलची माहिती आपण बघूया. भगवान शंकर म्हणाले, माझे तीन रूप, तीन स्वरूपे म्हणजे महाकाल, बटुक भैरव व स्वर्णकर्षण भैरव आहेत. क्षेत्रपाल, ईशान, चंडेश्वर, चंडेश्वर, मृत्युंजय, मंजुकोश, अर्धनारीश्वर, नीलकंठ, दंडपाणी, दक्षिणामूर्ती वीर हे अवतार शंकराचेच आहेत. भगवान शंकर कालभैरवाला म्हणाले, तू जरी माझा अवतार असलास तरी मी सत्य सांगतो ते ऐक. ब्रह्मदेवाच्या पाचव्या मस्तकाने माझी निंदा केल्यामुळे तू क्रोधित होऊन विवेक बुद्धी भस्म होऊन तुझ्या हातून ब्रह्मदेवाचे मस्तक तोडण्याचे पाप घडले आहे. कारण त्यांना ती गोष्ट पटली नाही आणि त्यामुळे त्यांनी ब्रह्मदेवाचे जे पाचवे मस्तक होते त्याला तोडलं होतं आणि त्यामुळे ब्रह्महत्येचा पाप त्यांच्यावर लागला होता. त्यामुळे त्या ब्रह्महत्येच्या महापातकाचे फार दुष्परिणाम तुला भोगावे लागतील. म्हणून भगवान शंकराने त्या ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी त्याला तीर्थयात्रा करण्यास सांगितले. आता तीर्थयात्रा जेव्हा आपण करतो तेव्हा तीर्थयात्रा म्हणजे काशी क्षेत्र, काशी क्षेत्रापासून तीर्थयात्रा सुरुवात होते. त्याबद्दलची आपण थोडीशी अजून माहिती बघूया. भगवान शंकर मग कालभैरवाला म्हणाले, तू ब्रह्मदेव व श्री विष्णूंना मान दे, म्हणजे या आचरणामुळे तू विष्णूला वर देणारा होशील. ब्रह्महत्येच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी व लोकांना वळण लागावे म्हणून ब्रह्मदेवाचे मस्तक हातात घेऊन भिक्षा मागण्यास आणि तीर्थयात्रा करण्यास सांगितले. म्हणजे बघा, आपण म्हणतो ना की त्याला वटणीवर आणणे किंवा एखाद्याला सरळ करणे हे काम आपले कालभैरव करतात. कारण कोणालाही कोणाचीही बुद्धी जी आपण म्हणतो ना की जी नासली बुद्धी, एखाद्याची नासकी बुद्धी आपण म्हणतो की ह्याची बुद्धी ना नासली, ह्याला ना काही सांगितलं तरी समजत नाही, ह्याला काही बोललं ना तरी कळत नाही, किंवा हा आपण म्हणतो ना उरफाट्यापणे बोलत असतो किंवा याचं डोकं वेगळ्याच दिशेत चालत असतं, त्याला सरळ करण्याचं काम हे कालभैरव देव करतात. आणि त्यामुळे त्यासाठीच त्या व्यक्तीला कालभैरवाष्टक हे दिवसातनं एक वेळा तरी किंवा 11 वेळा तरी म्हणायला लावणे आणि त्यांनी जर का ते म्हणले तर त्याच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही. हे कालभैरवांनी स्वतःहून सांगितलं आहे, शंकरांनी, भगवान शंकरांनी स्वतःहून सांगितलेलं आहे. त्यामुळे कालभैरव जे देव आहेत ते खरंच म्हणजे एखाद्या माणसाला तो कितीही वाया गेलेला असेल तर त्याला वटणीवर आणण्याचे काम हे कालभैरव देव करतात. पुढे कालभैरवांनी अनेक तीर्थांच्या तीर्थयात्रा केल्या, परंतु त्याची ब्रह्महत्या टळली नाही. जेव्हा कालभैरवांनी काशी क्षेत्र प्रवेश केला त्यावेळी ब्रह्महत्येपासून त्यांना मुक्ती मिळाली, म्हणजे काशी क्षेत्रात गेल्यावर त्यांना मुक्ती मिळाली व त्याच वेळी त्यांच्या हातातून ब्रह्ममस्तक खाली पडले. तेच स्थान म्हणजे जिथे त्यांनी जे पाचवं मस्तक धरलं होतं, जिथे ते मस्तक पडलं काशी क्षेत्रात गेल्यावर, त्यालाच आता कपाल मोचन म्हणून काशी क्षेत्रात ती जी जागा आहे कपाल मोचन, ती म्हणून ती प्रसिद्ध झाली आहे. त्याच वेळी भगवान शंकरांनी काशी क्षेत्राला मुख्य कोतवाल म्हणून राहण्याची आज्ञा दिली व त्यांनी काशी क्षेत्राच्या संरक्षणाची आज्ञा केली व तेथेच स्थिर झाले. काशी क्षेत्राला जाताना प्रथम श्री कालभैरवांचे दर्शन घेऊन मग भगवान शंकराचे दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. त्यामुळेच बघा असं सांगितलं जातं, जेव्हा पण आपण काशीला जातो तेव्हा सर्वात पहिले आपल्याला कालभैरवाचेच दर्शन घ्यायचे असतात आणि त्यानंतर आपण शंकराचे दर्शन म्हणजे आपण काशी क्षेत्रातले जे मूळ स्थान आहे तिथले दर्शन घेऊनच आपली जी आहे ती तिथलं जे तीर्थयात्रा आहे ती पूर्ण होते. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक माहिती असेल की आपण बरेच जर का तुम्ही गेले असाल किंवा नसाल मला माहिती नाहीये, वैष्णोदेवी जे जम्मू काश्मीरच्या जम्मूच्या तिकडे वरती आहे आणि तिथे देवीचा वास आहे, तिथे सुद्धा असं म्हटलं जातं की त्या वैष्णोदेवीला जेव्हा तुम्ही पूर्ण जातात त्यानंतर ते 14 किलोमीटर नंतर परत 2 किलोमीटर वरती भैरवनाथाचं मंदिर आहे. तर ते भैरवनाथाच्या मंदिराला जाऊन तुम्ही दर्शन घेऊन म्हणजे देवीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला भैरवनाथाचं दर्शन घ्यायचं आहे आणि तिथून परत यायचं आहे. ते दर्शन जर का तुम्ही घेतलं नाही तर तुमचं वैष्णोदेवीचं दर्शन सुद्धा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. बरेचसे ठिकाण आहे याबद्दलची जागृत स्थाने कोणते कोणते कालभैरवांचे मंदिर प्रसिद्ध आहे, जागृत आहे, याबद्दलची माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण हा व्हिडिओ असाही भरपूर मोठा झाला आहे आणि त्यानंतर अजून आपल्याला याबद्दलची माहिती, कालभैरवांबद्दलची माहिती अजून जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा असेच अजून बरेचसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केलं तर अजून माहिती मिळेल. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.